हाय हॅलो नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा इकडे मी मीटरचं अस्तर घेतलेलं आहे आणि हे ब्लाऊज आहे साडीचं, असं काही कट करायचं आहे. आणि बघा मी आता आहे ना घडी घेऊन घेते, म्हणजे 4 फोल्ड करून घेते आता. आणि बघा हे मापाचं ब्लाऊज आहे ते पण तुम्हाला डिटेलमध्ये दाखवते पूर्ण पहिल्यापासून. आणि बघू शकता तुम्ही घडी मी कशी मापून घेते. योग पट्टी ब्लाऊज आहे बघा, 10ची घडी येते तर म्हणजे 40ची छाती आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा 10ची आहे ना घडी, तर 40ची छाती म्हणजे आता 2 इंच मी इथं एक्स्ट्रा घेतलं आहे. आणि बघा कट करून घेते, म्हणजे आपला बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट दोघं एक साथमध्ये, जेणेकरून आहे ना कठीण होईना आपल्याला, कमी टाईममध्ये दोघी पार्ट व्यवस्थित कट होतील, वेगळं वेगळं कटिंग करण्याची जरूर नाही. बघू शकता तुम्ही माझी थोडी पद्धत आहे ना वेगळी आहे कटिंग करायची. आणि कोण कसं आहे हे वेगळं, हे फ्रंट पार्ट वेगळं करतं आणि बॅक पार्ट वेगळं कटिंग करतं. पण मी तसं काही यूज म्हणजे मला पहिल्यापासूनच तसं असं कट करायची सवय नाही झाली, असंच आहे. बघा आता मी इथे ना शोल्डर घेते, इकडे बघा 4 फोल्ड केलेलं आहे, बघू शकता मी बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट दोघं एक साथमध्ये. आणि इकडे मी शोल्डर मापून घेते, शोल्डर आहे ना 6चं घेते, इथं दिसतंय का, शोल्डर 6 घेतलंय मी, बघू शकता तुम्ही. आणि हा मुंडा आहे ना हा पण 6.5 घेतला आहे. चॉक थोडा दिसत नाहीये, डार्क नाही, ब्लाऊजचा कलर आहे ना लाईट आहे त्याच्यामुळे समजून घ्या तुम्ही, मी बोलते त्याच्यावरनं. बघा 6 हेच पण 6 घेतलं, हे पण 6 घेतलं. आणि हा पुढचा गळा आहे ना हा 6.5 घ्यायचा आहे, बघू शकता. हा पुढचा गळा कंपल्सरी 6.5 घेतला ना तर खूप छान असा गळा येतो, ना मोठा होतो ना छोटा होतो. आणि रुंदीला आहे ना 2.5 घ्यायचा आहे. शोल्डर बघा इथं लिहिलेलं दिसत नाही, 6 घेतलंय. आणि हे ना 10ची घडी आहे, बघू शकता तुम्ही, 40 साईजचं ब्लाऊज कटिंग आहे. आणि इकडे पण मी ना 9.5 घेतलं, 1.5 इंच एक्स्ट्रा घेतले, बघू शकता. छान असं मस्त मी तुम्हाला ड्रॉ करून दाखवलेलं आहे ब्लाऊजचं.
आणि बघा इकडं कट करून घेते आता शोल्डर. आणि ना योगपट्टी ब्लाऊज आहे. आता 2-3 दिवसापूर्वी मी ना योगपट्टी ब्लाऊजचा व्हिडिओ टाकला आहे. खूप मला ताईंनी सपोर्ट केलेला आहे आणि खरंच त्यांचं खूप मनापासून मी धन्यवाद करते की खरंच असंच तुम्ही मला सपोर्ट करत राहा. मी तुम्हाला असे व्हिडिओ याचे ब्लाऊज कटिंगचे टाकत राहीन. जर तुम्हाला थोडंफार कुठे ना कुठे माझ्या व्हिडिओमधून जर शिकायला मिळेल तर खरंच शिका तुम्ही. आणि बघा हा बॅक पार्ट मी आता साईडला ठेवला आणि बघा हा फ्रंट पार्ट आहे. आता तुम्हाला हे कापायचं आहे फक्त राहिलं. हे बघा हे कापून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून आहे ना आपला इथं फुगा नाही होत खाकीमध्ये. आणि बघा इथं आहे ना योगपट्टी मी काटते. योगपट्टीसाठी आहे ना इथं 3.5ची रुंद पट्टी काढायची. या साईडने 3.5 घ्यायचं आहे आणि या साईडने ना 2.5 घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. बघा हे 3.5 घेतलं आणि 2.5 घेतलंय, बघू शकता. आणि ना असं क्रॉसमध्ये व्यवस्थित आपल्याला आहे ना ड्रॉ करून घ्यायचं आहे धीरे धीरे. आणि योगपट्टी आहे ना निघाली म्हणजे योगपट्टी काढायची आपल्याला, ते पण तुम्हाला मी कट करून दाखवते, बघू शकता. खूप छान असं ब्लाऊज आहे ना होतं योगपट्टीचं. प्रिन्सेस कटचं बी छान येतं, पण आता कसं कस्टमरवरती अवलंबून राहतं ते, कोणाला योगपट्टीचं आवडतं तर ठीक आहे. इथं बघा मी योगपट्टीचे आता इथे ना टक्स घेते, ते पण तुम्ही व्यवस्थित बघा. बघा हे जे टक्स, पहिल्या टक्सचं जे अंतर आहे ना हे 3.5 घेतलंय, बघू शकता. आणि पहिल्या टकची लांबी ना ही 2, 2.5, 2.25 असं आहे ना, त्या कस्टमर जी बाई राहते आपल्याकडे येते तिच्या उंचीवरून अवलंबून राहते ही. आता जास्त जर उंच बाई राहिली ना तर ठीक आहे 2.5 घेऊ शकतो, पण एकदम हाईटला जर कमी राहिली तर आपण हे 2च घ्यायचं आहे, कारण हे ब्लाऊज पूर्ण असं पोटामध्ये घुसतं मग, तर त्याच्यामुळे ते पुढची फिनिशिंग पूर्ण बिघडते. तर एवढी आपण काळजी घ्यायची कट करताना ब्लाऊज. तर बघा इकडे ना हा दुसरा टक्स हा पण दोन अंतरावरती घेतला आहे मी, आणि हा तिसरा टक्स हा पण 2 अंतरावरती घेतला आहे, बघू शकता. क्रॉसमध्ये घ्यायचा आहे थोडासा. आणि हा चौथा टक्स आहे, बघू शकता, हा पण 2 अंतरावरती. आणि खूप छान असा मस्त राऊंड येतो, बघू शकता. आपला कटोरी ब्लाऊजचा सेम राहतो ना, सेम तसाच येतो, इतका मस्त पफ होतो इथं अंगावरती घातल्यानंतर ना आपल्याला मस्त कटोरीसारखा सेप येतो या ब्लाऊजचा. आणि एक वेळेस हे असे टक्स तुम्ही मापून जर घेतले ना तर तुमचं ब्लाऊज नक्की एक नंबर होईल. तर चला हा फ्रंट पार्ट पूर्ण डिटेलमध्ये मी तुम्हाला बोलून समजावून लिहून पण दाखवलेलं आहे, बघू शकता. थोडा लाईट कलरचं ब्लाऊज आहे त्याच्यामुळे तुम्हाला एवढं काही त्याच्यात कलर दिसत नसेल. नाही बघा इकडे ना मी आता बॅक पार्ट घेते. बॅक पार्टची जी गळ्याची पार्टची लांबी ना ते पण तुम्हाला माजून दाखवते मोजून. बघा 3 आली. हे मटका गळा शिवायचं आहे, तर बघा मटक्या गळ्यासाठी ना ते इथं मला 3 घ्यायचं आहे.
आणि वरून पण 3 घ्यायचं आहे, जेणेकरून हे ना तो गळाचा राऊंड छान येईल. आणि या या राऊंड हे एवढं अंतर आहे ना, हे 4 घ्यायचं आहे. हा राऊंड 4 वरती आपल्याला आणायचा आहे आणि हे 1.5 घ्यायचं आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला हे मटक्या गळ्याची ना कटिंग व्यवस्थित डिटेलमध्ये दाखवते आणि समजवते पण. आता ते आता मला समजवता येत असेल तर ठीक आहे, नाही तर मग <laughs> बघा एकदम छान असं मस्त मटका गळा कटिंग झालेला आहे, बघू शकता तुम्ही. बॅक पार्ट आहे हा, टक्स आपल्यावर हा मागचा टक्स आहे एक, तो पण घ्यायचा आहे आपल्याला आठवणीने. बघा छान असं मस्त मटका गळा वेअर करून तर खूप सुंदर दिसतो हा गळा. बघा ओपन करून मी तुम्हाला दाखवते. बघा मस्त छान आला ना फिनिशिंग, तर किती छान दिसते, कटिंग एकदम सुपर झालेला आहे. बघा स्लीवसाठी मी आता हे कपडा जे एक साईडला कापून ठेवलं होतं ना, तर इथं जॉईंट द्यावं लागणार आहे मला. तर बघा 10ची स्लीव आहे ना, तर मी 11 घेते इथं, इकडनं पण 11 घेते. आणि ना ही 3.5 वरती आहे ना टीक करायचं आहे. आणि दंडाची घेर आहे ना ते पण मी तुम्हाला मापून दाखवते किती आहे असं. 5.5 आहे. हे बघा 5.5 दंड घेर आहे आणि 1.5 इंच एक्स्ट्रा असं काही. बघा व्यवस्थित आपलं ब्लाऊज कटिंग छान असं स्लीव कट करून दाखवते मी तुम्हाला. इथं जॉईंट द्यावं लागेल कारण 1 मीटरचा कपडासुद्धा पुरत नाही असं होऊन जातं. एखादी कस्टमर थोडं हेल्दी राहते ना, तर त्याच्यामुळे मीटरचा कपडा कमीच पडतो. आणि बघा छान असं मस्त स्लीव कट करून दाखवली. बॅक पार्टमध्ये बघा मटका गळा तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये माप घेऊन ते पण समजावून सांगितलं आहे. आणि हा योगपट्टी फ्रंट पार्ट आहे ना, योगपट्टी बघू शकता तो पण. तर बघा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, बाय.